लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचा निश्चित विजय होईल असा विश्वास मविआचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांनी व्यक्त केलेला आहे. महायुतीच्या उमेदवाराच्या पराभवातून त्यांच्याविषयी असलेली तीव्र नाराजी दिसेल. ज्या दिवशी आपण उमेदवारी अर्ज दाखल केला त्याच दिवशी विजय निश्चित झाला अशी प्रतिक्रिया नरेंद्र खेडेकर यांनी दिलेली आहे. त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी संदीप वानखडे यांनी.
बुलढाणा लोकसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नरेंद्र खेडेकर आपल्यासोबत आहेत. एक्झिट पोलवर काय पहिली प्रतिक्रिया?
एक्झिट पोल आलेले आहेत. एक्झिट पोलमध्ये महाविकास आघाडीची जी परिस्थिती दर्शवली त्याहीपेक्षा अधिक मतदानात तुम्हाला उद्या दिसेल, त्याहीपेक्षा अधिक जागा येतील.
निवडणुकीचं गणित कसं, विजयाचं गणित कसं असणार आहे?
विजयाचं गणित काय, लोकांचा जो रोष होता या महाविकास आघाडीच्या बद्दल, लोकांचं प्रेम होतं उद्धवजींबद्दल, आणि सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, जिल्ह्याचे अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत, त्यामुळे खासदाराविषयी रोष होता आणि त्यातल्या त्यांना 3 वेळेस आमदारकी, 3 वेळेस खासदारकी मिळाली, तरीही त्यांनी बेमानी केली, पक्ष फोडल्यानंतर तिकडे गेले. हा सगळा एकत्रित परिणाम त्यांच्या पराभवात तुम्हाला दिसून येईल.
उद्या आता मतमोजणी होणार आहे, मनामध्ये काही धाकधूक वाटते?
अजिबात नाही, धाकधुकीचं काही कारणच नाही, कारण लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद, कार्यकर्त्यांनी केलेली मेहनत आणि जनतेचा जो उत्साह होता निवडणुकीमध्ये, लोकांनी हातामध्ये निवडणूक घेतलेली होती, ती मला विजयी करण्याकरताच घेतली होती, त्यामुळे धाकधुकीचा काही विषयच नाही. धाकधूक असेल तर ती त्या विरोधामध्ये माझ्या जे लोक लढले त्यांच्या मनामध्ये असू शकते.
नक्की ज्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ही निवडणूक जी आहे ही महायुतीच्या उमेदवारी निवडणूक ही जनतेने हाती घेतली, त्यामुळे माझा विजय जो आहे हा निश्चित आहे अशा पद्धतीचा दावा सध्या देखील या ठिकाणी उमेदवार जे आहेत ते नरेंद्र खेडेकर हे आपल्या करताना या ठिकाणी दिसतात. संदीप वानखडे, pudhari news, Buldhana.